दिवस सकाळी हनुमानगडी ज्या ठिकाणी बजरंगबली भगवान विराजमान आहे, त्याच्याच बाजूला राम वाटिका या भव्य गार्डनमध्ये हजारो झाडाचं वृक्षारोपण सकाळी आठ वाजता आम्ही केलेलं आहे. त्यानंतर छत्री तलाव या परिसरामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे, नर्सरीचं ओपनिंग केलेलं आहे. तर आज सकाळीपासूनच वृक्ष कसे जगवायचे, वृक्ष लावायचे, त्याला जगवायचं आणि प्रत्येकाने एक एक झाड या पावसाळ्यामध्ये लावलं पाहिजे आणि उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाने त्या झाडाला पाणी दिलं पाहिजे. या उद्देशानं हजारो झाडाचा टार्गेट घेऊन युवा पार्टीच्या वतीने हे अभियान पूर्ण महिनाभर आम्ही चालवणार आहे आणि प्रत्येकाला एक एक झाड दत्तक देणार आहे. म्हणजे हनुमानगडी परिसर असो की AMARAVATI शहरामधला कुठलाही परिसर असो की AMARAVATI जिल्ह्यातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक युवा पार्टीच्या कार्यकर्त्यांनी झाड लावलं पाहिजे, ते ते दत्तक घेतलं पाहिजे आणि त्याचं पालनपोषण उन्हाळ्यामध्ये केलं पाहिजे. हा संकल्प घेऊन आजपासून वृक्षारोपणचं अभियान सुरू केलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी वृक्षारोपण सुरू झालेलं आहे. आज जवळपास आठशे ते नऊशे झाडं आज आम्ही लावलेले आहे आणि आजपासून जवळपास पन्नास हजारापेक्षा झा जास्त झाडं या सगळ्या परिसरामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण शहरामध्ये आम्ही लावतो.